रामकृष्ण हरी. चालूया पंढरपूरची वारी. मंडळी, आपण निघालोय पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी. खरं तर आषाढी वारी निमित्त सर्वच वारकरी आपल्या लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरकडे वारी करतात आणि खरं तर याच वारीमध्ये काही वारकऱ्यांना जर अचानक काही दुखापत झाली किंवा त्यांना चालता येत नसेल तर अशा वेळेस घाट परिसरामध्ये पुणेकरांच्या वतीनं पुण्यातल्या एका संस्थेकडून अशा पद्धतीच्या बाईक्स ॲम्ब्युलन्सचं खरं तर आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. अनेक वारकऱ्यांना खरं तर घाट सर करताना मोठ्या अडचणींना सामना करावा लागतो. याच्यामध्ये त्यांना त्यांची दमछाक होते, कारण की हा पुणे ते सासवड हा जवळपास पस्तीस किलोमीटरचा पल्ला आहे आणि हा पल पस्तीस किलोमीटरचा पल्ला गाठण्यासाठी वारकऱ्यांची चांगलीच दमछाक होते. मात्र असं असताना पुण्यातल्या आर टी ओ कडून आणि पुण्यातल्या एका संस्थेकडून खरं तर एक मोठं पाऊल उचलण्यात आलंय. अशा पद्धतीच्या बाईक ॲम्ब्युलन्स खरं तर या ठिकाणी उभं करत ॲम्ब्युलन्स पर्यंत ही बाईक सेवा जी आहे ती वारकऱ्यांना केली जाते. नेमकं यामध्ये नेमकं काय काय केलं जातं, काय काय केलं जातं हे आपण जाणून घेऊया.
सुनीता कुंजीर आहे आणि आमचं एक ग्रुप आहे स्ट्रीट सेन्स. तर आम्ही गेले दोन हजार पंधरापासून हे वारी सेवा करतोय. ॲम्ब्युलन्सेस सगळीकडे आहे सिम्बॉयसिस इन्स्टिट्यूटचे आणि त्यांच्याबरोबर आम्ही चालतोय. तर ज जेव्हा कन कधीही लोकांना गरज पडली की त्यांना घेऊन आम्ही इथे डॉक्टर्स असतात ॲम्ब्युलन्समध्ये, त्यांचा उपचार करतो आम्ही, फर्स्ट एड सर्व्हिसेस देतो. समजा कुणाला सडनली हाय बी पी, चक्कर आलं, ते चालू शकले नाही पुढे, तर त्यांना आम्ही घेऊन पुढे त्यांच्या दिंडीच्या इकडे पोचून येतो.
साधारण किती बाईक्स आता तुमच्याकडे आहेत आणि
आता इथे दहा पंधरा बाईक्स आहेत, पुढे मागे पण आहेत सगळे. तर आम्ही पु पुण्यापासून रोज जे जे टप्पे आहेत ना बारामतीपर्यंत कव्हर करतो.
किती वर्षापासून खरं तर ही सेवा देत आहे?
हे दोन हजार पंधरामध्ये पहिलं चालू केलेले.
बर बरं, मला सांगा साधारण हे जे काय रायडर्स आहेत तुमच्याकडचे, हे असे किती कर्मचारी, किती स्वयंसेवक तुमच्याकडे काम करतायत सध्या?
हां, नाही तसं ग्रुप मोठा आहे, पण हे व्हॉलंटरी वर्क असतं, हे काय कंपल्सरी नाही आहे. तर ज्यांना जसं आज संडे आहे तर लोक येऊ शकतात, ज्यांना जसं टाइम भेटेल तसं येऊन सेवा देतात.
पुणे ते सासवड हा खरं तर मोठा टप्पा आहे, अनेक वारकऱ्यांना याचा अडचण निर्माण होते म्हणून तुम्ही या ठिकाणी आलात, पण ही सेवा जर पुढेपर्यंत राहणार आहे का?
हां, पुढेपर्यंत बारामतीपर्यंत आहे. हो, प्रत्येक टप्प्याला आहे. आता सासवड टू जेजुरी, जेजुरी ते लोणार, लोणारवरनं पुढे सगळीकडे आहे बारामतीपर्यंत.
काय प्रतिक्रिया नेमक्या असतात वारकऱ्यांच्या ज्यावेळेस तुम्ही त्यांच्या मदतीसाठी धावून येतात?
नाही, खूप आभारी असतात आणि आम्हाला पण खूप बरं वाटतं की सगळे वारकरी सुखरूप जावं, सगळ्यांना कुणाला हेल्थ इश्यूज नसावे. तर ही सेवा आहे आमची वारकरी संप्रदायासाठी.
नक्कीच आपण पाहतोय की वारकऱ्यांच्या सेवेसाठी आता पुणे प्रशासनाकडनं खरं तर सगळीच खबरदारी जी आहे ती घेतलेली आहे आणि अशातच या ट्रस्ट कडून देखील एक चांगला असा स्तुत्य उपक्रम या ठिकाणी राबवला जातोय, जेणेकरून वारकऱ्यांना घाट सर करताना जर एखाद्या वेळेस कुठली अडचण निर्माण झाली तर हे बाईक ॲम्ब्युलन्स त्यांच्या सेवेसाठी तत्परतेने या बाईकच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचतात आणि त्यांना ॲम्ब्युलन्सपर्यंत किंवा त्यांच्या दिंडीपर्यंत सुखरूप पोहोचवतात.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.